नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रावण बाळाची कथा आपल्या सर्वांनाच परिचयाची. या श्रावण बाळावरील एक गीत आपण आजच्या भागात ऐकूया. एक हुतं जी नगारु वसुदेव राज करी, वसुदेव राज करी तेची रुक्मिण आस्तुरी, तेची रुक्मिण आस्तुरी सरावन बाळ त्येंचा, सरावन बाळ त्यांचा माय बाप बोलती झाली. आर तू सरवना बाळा आम्हा काशीला जायाच. सरवंती तूनी निघाला गेला आस्तुरी जवळी, तेची जवान आस्तुरी आग आग तू आस्तुरी, आम्हाला काशीला जायाच नाही संगत सोबत, तुमची कवडी उम्मत नका जाऊ काशीची, काशीची वाट महिन्याची जाऊ सनगाराच्या वाडा, जाऊ सनगाराच्या वाडा आणा दोन जी कांबड, आणा दोन जी कांबड बांधा दोन्हीची ती मोठ, बांधा दोन्हीची ती मोठ याओ तिरीत लुटूनी, याओ तिरीत लुटूनी येत्याल काशीला भेटूनी. आग आग आज तू इरी माझ्या माय बापाईला, माझ्या माय बापाईला द्वाडगतची तिली. तिथून सरवण निघाला गेला सुताराच्या वाड्या. आर तू सुतार दादा माझा मैतर हुशील, माझा मैतर हुशील कावड बनवूनी देशील. त्याचा मैतर बाजाला कावड ओ बनविली, सरवण तेथुनी निघाला गेला बुरुडाच्या आडी. गेला बुरुडाच्या आडी आर तू बुरुड दादा. करंड बनवूनी देशील माझा मैतर होशील. त्याचा मैतर बाझाला करंड बनवूनी दिला. सरवण घरायाशी आला सरावन आंघोळ बा केली. घातली कापड चोपड सरवण भोजना बसला. कावड आटिली एटिली उचलून खांद्याव घेतिली. उचलून खांद्याव घेतिली राम राम जी बोलला. राम राम जी बोलला. गेला वाड्याच्या बाहेरी. गेला वाड्याच्या बाहेरी गेला येशीच्या जवळी. गेला येशीच्या जवळी गेला येशीच्या बाहेरी. गेला येशीच्या बाहेरी लागला वनाच्या मार्गी. लागला वनाच्या मार्गी एक वन वलांडील. एक वन वलांडील दोन वन वलांडिली. तीन वन वलांडिली चौथ्या पाचव्या वनायाला. माता त्यान्याली जानकी माता तान्याली जानकी. आर तू सरावना बाळा मला तानजी लागली. मला तानजी लागली मला तानजी लागली. माय बापाची कावड ठेवली बेलाच्या फांदीला. ठेवली बेलाच्या फांदीला गेला पाण्याच्या शोधाला. गेला पाण्याच्या शोधाला गवत्या पुचुड्या बांधित. गवत्या पुचुड्या बांधित दगडी कमानी रचित. दगडी कमानी रचित सरवण खुनाजी मांडीत. सरवण खुनाजी मांडीत गेला तळ्याच्या जवळी. गेला तळ्याच्या जवळी हाती पाणी घिया गेला. हाती पाणी घिया गेला हाती पाणी जी येईना. हाती पाणी जी येईना पाया पाणी घिया गेला. पाया पाणी घिया गेला पाया पाणी जी येईना. सोडला कंबर चाकांचा लावला झारीच्या गड्याला. लावला झारीच्या गड्याला झारी बुडबुडा बोलली. झारी बुडबुडा बोलली दशरथाच्या कानी गेली. दशरथाच्या कानी गेली करकर बाणजी जोडीला. करकर बाणजी जोडीला येऊन हिरदी भिडला. येऊन हिरदी भिडला सर्वन धरणीला पडला. सर्वन धरणीला पडला दशरथ तिथून आला. दशरथ तिथून आला आर तू कुणायाचा कोण. अरे तू कुणायाचा कोण रुक्मिण माझी माता. रुक्मिण माझी माता विठू आहे माझा पिता. आर माझ्या हातायानी बाळा अपघात हा झाला. बाळा अपघात हा झाला भाचा मारुनी टाकीला. भाचा मारुनी टाकीला भाचा मारुनी टाकीला. झारी भरुनी घेतील गेला बेलाच्या जवळी. कार बाळा बोल नास कुणी बोटाला लावील. कुणी बोटाला लावील त्याच बोट मी तोडीन. कुणी डोळ्याला लावील त्याचा डोळा मी फोडीन.
सरवण बाळ नवमी मी ग दशरथ राजा, तुझा बाळ माझ्या हाती बाण रुरदी भिडला, बाण हुरदी भिडला, माता करुंद ग आला, माता करुंद ग आला, बोलली दशरथ राजाला, बोलली दशरथ राजाला, तुला चौघ जण रे पुत्र, तुला चौघ जण रे पुत्र, तुला पाणी नाही मिळायचं, तुला पाणी नाही मिळायचं, तुझं जीवन असंच जायाचं.